नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आहे मोठा शुक्रवार. दररोज आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करत असतो. आज सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थांची विशेष सेवा करायची आहे. या विशेष सेवेमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थांचा एक मंत्र जप करायचा आहे. तर या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आहे. महिला असतील, पुरुष असतील किंवा शिकणारी मुले सुद्धा ही सेवा करू शकतात. फक्त श्रद्धेने, मनोभावे आणि विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. आपले हात पाय तोंड स्वच्छ धुवून आपल्या देवघरासमोर म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर आपल्याला बसायचे आहेत. त्यानंतर दिवा लावून अगरबत्ती लावायची आहे आणि देवासमोर बसून हात जोडून स्वामी समर्थांना एक प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये बरकत व्हावी, आपली दरिद्रता कमी होऊन घरामध्ये ऐश्वर्य यावे, त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, घरामध्ये सुख आणि समाधान यावे, यासाठी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर आपल्याला 21 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. तर हा मंत्र जप असा आहे की ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. 21 पेक्षा जास्तही नको आणि 21 पेक्षा कमीही नको असा हा मंत्र जप आपल्याला 21 वेळा करायचा आहे. परंतु हा मंत्र जप करताना पूर्ण श्रद्धेने मनापासून हा मंत्र जप करायचा आहे. स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. हा मंत्र जप करताना कोणतीही घाई करायची नाही, अगदी हळुवारपणे हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्र जप केला तर नक्की स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही जर हा मंत्र जप पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून केला तर नक्की स्वामी तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या नक्कीच कमी करतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.